तर जोपर्यंत राजकीय सत्तेमध्ये गरीबाला प्रतिनिधित्व मिळत नाही, मागासवर्गीयांना प्रतिनिधित्व मिळत नाही, तोपर्यंत त्याचं हित त्याला साधता येणार नाही. अरे ज्यांनी तुम्हाला मला माझ्या बाप जाद्याला देवळात जाऊ दिलं नाही, ज्यांनी तुमच्या बाप जाद्याला शाळेत जाऊ दिलं नाही, ज्यांनी तुमच्या बाप जाद्याला पाण्याला हात लावू दिला नाही, अरे त्यांच्या पाया परत फिरतो आपण. बहुजनांना पुढे करून धर्मसत्तेची लढाई करायची आणि बहुजनांना बदनाम करायचं, हे व्यवस्थित काम बीजेपीचं चालू आहे. पवार साहेबांची आठवण आपण का काढली पाहिजे? तर जोपर्यंत राजकीय सत्तेमध्ये गरीबाला प्रतिनिधित्व मिळत नाही, मागासवर्गीयांना प्रतिनिधित्व मिळत नाही, तोपर्यंत त्याचं हित त्याला साधता येणार नाही. हा पहिल्यांदा देशामध्ये विचार जर आधुनिक काळामध्ये कोणी मांडला असेल तो तो पवार साहेबांनी मांडला. आणि म्हणून प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये महिला अध्यक्ष पण झाली, ओबीसीचा अध्यक्ष पण झाला, नागपूरचा मेयर पण ओबीसी झाला. जे कधीही घडलं नसतं ते पवार साहेबांमुळे या देशात घडलं. पण आज ओबीसींची परिस्थिती काय? आज ओबीसींची परिस्थिती अशी आहे की हे आपल्याला सांगतात बहात्तर हॉस्पिटल हॉस्टेल सुरू केले. बहात्तर हॉस्टेल सुरू केले नाहीत, फक्त चोपन्न हॉस्टेल सुरू केलेत. त्या चोपन्न हॉस्टेलमध्ये साहेब सीसीटीव्ही नाही. हिंगणाच्या हॉस्टेलमध्ये पोरांनी घुसून धुमाकूळ घातला, पोलिसांनी केस रजिस्टर केली नाही. गेले पाच महिने भोजनाचं अनुदान बंद आहे. तुमची माझी भावंड, तुमच्या माझ्या भगिनी मुली ज्या हॉस्टेलमध्ये राहत आहेत, गेले पाच महिने त्यांना जेवायलाच मिळालेलं नाही. हे कसले ओबीसी ओबीसीची नाटकं करतात? ओबीसीला निधी कमी पडू देणार नाही. हे घ्या. मागील वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये बजेट दोनशे सत्त्याण्णव करोड, ऍक्च्युअल मध्ये दोनशे सात करोड, नव्वद कोटीची कट. आता दोनशे पंच दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कॅबिनेटने अप्रूव्ह केलं चारशे त्रेपन्न कोटी, ऍक्च्युअल मध्ये आलं म्हणजे खरं पेपरवर आलं तीनशे कोटी, कट मारली एकशे त्रेपन्नची आणि तीनशे कोटी बंद पण माझ्याकडनं लिहून घ्या, हे दोनशेच कोटी देतील. कारण का ह्यांना आपल्या मागासवर्गीयांच्या तोंडातला घास काढून घेण्याची सवय लागलेली आहे. आपण हे विसरतो आणि मी नेहमी आठवण करून देत असतो की मी माझ्या घरातला दुसरा माणूस आहे शिकलेला, दुसरा. माझ्या घरात पहिला माझा बाप शिकला आणि त्याच्यानंतर मी शिकलो. आपल्या मागच्या पिढ्यांनी काय केलं याचा विचार करता हो कधी तुम्ही? कधी करता?
अरे ज्यांनी तुम्हाला मला माझ्या बाप जाद्याला देवळात जाऊ दिलं नाही, ज्यांनी तुमच्या बाप जाद्याला शाळेत जाऊ दिलं नाही, ज्यांनी तुमच्या बाप जाद्याला पाण्याला हात लावू दिला नाही, अरे त्यांच्या पाया परत फिरतो आपण. मला वाईट वाटतं की मनुवाद्याचे सर्वात मोठे प्रचारक म्हणून जर बीजेपी कोणाला वाटतो पुढे करत असेल तर ते सगळे आमचेच बंधू आहेत. बहुजनांना पुढे करून धर्मसत्तेची लढाई करायची आणि बहुजनांना बदनाम करायचं हे व्यवस्थित काम बीजेपीचं चालू आहे. आणि म्हणून ही बीजेपीची ही Mandal Yatra आपल्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. हे आरक्षण आपल्याला वाचवावं लागलं, हे आरक्षण आपल्याकडनं ते हिरावून घेणार आहेत. जातीय जनगणना आतापर्यंत सुरू का नाही केली? बिहारचं इलेक्शन काढायचं, बिहारच्या ओबीसींना आश्वस्त करायचं की आम्ही जातीय जनगणना करणार आहोत, म्हणून खरं हे नाटक सुरू केलं. त्यांना जातीय जनगणना करायचीच नाही, करायचीच असती तर एव्हाना जाहीर केली आहे, नोटिफिकेशन काढायला पाहिजे होतं. आतापर्यंत नोटिफिकेशन का नाही काढलं? कारण का त्यांना जातीय जनगणना करायचीच नाहीये. आज हे बघा, वीस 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 मध्ये गृह राज्यमंत्री नित्यानंद राय, हम किसी हालत में जातीय जनगणना नहीं करेंगे, त्यांचं स्टेटमेंट आहे. त्यांचं नाव आहे नित्यानंद राय. दोन हजार पंचवीस ला घोषणा केली, दोन हजार सत्तावीस मध्ये घोषणा आम्ही हे करू, जातीय जनना जनगणना करू. दोन हजार सव्वीस दोन हजार पंचवीस सव्वीस जूनला एक ऑर्डिनन्स काढला, त्याच्यात कुठेही जातीय जनगणनेचा उल्लेख नाही. म्हणजे एकंदर काय, तो ओबीसीला फसवण्याचं काम जोरात सुरू आहे आणि ते आपल्याला उधळून लावण्यासाठी ही जनजागरण यात्रा काढलीच पाहिजे. हळूहळू जसं आपल्यावरती आक्रमण होत आहे तशा सगळ्या संस्थांवरती आक्रमण होत आहे. आपली लोकशाही धोक्यात आहे हे तुम्ही सगळ्यांनीच लक्षात घ्या. आपलं संविधान आणि आपली लोकशाही वाचली तर आपले अधिकार वाचतील, नाहीतर आपले अधिकारच वाचणार नाही. जे काही राहुल गांधींनी दोन दिवसापूर्वी सांगितलं आणि सर्व जगासमोर आपल्या निवडणूक आयोगाचं वस्त्रहरण केलं. वस्त्रहरण साहेब आहेत, साहेबांसमोर बोलताना जरा शब्द जपून वापरावे लागतात. आपल्या इलेक्शन कमिशनला नागडं केलं, नागडं.
आणि मी हे नोव्हेंबर ज्या दिवसापासून महाराष्ट्राची विधानसभा झाली तेव्हापासून हा प्रश्न मांडतोय की महाराष्ट्रामध्ये चार महिन्यामध्ये शहात्तर लाख मतं वाढली कशी? मतदान झाल्यानंतर त्याचा रेकॉर्ड हा जो पब्लिक डॉक्युमेंट आहे ते जर मत उमेदवार विचारता आहेत तर मी ते देत का नाही? लपून का ठेवतात? सीसीटीव्ही फुटेज जर उमेदवार विचारतायत तर तुम्ही लपून का ठेवतात? हे सगळं मॅनिप्युलेशन करून महाराष्ट्र राज्य ताब्यात घेण्याचं काम यांनी केलं. कारण का लोकसभेनंतर घाबरलेल्या भारतीय जनता पक्षाने इलेक्शन कमिशनला जसं लोकसभेमध्ये तिथल्या सत्ताधारी पक्षाने हातात धरलं होतं तसं महाराष्ट्राच्या विधानसभेमधल्या इथल्या सत्ताधारी पक्षाने हातात धरलं आणि जी निवडणूक शंभर टक्के आम्ही जिंकणार होतो ती निवडणूक मध्ये आम्हाला पराभूत व्हावं लागलं. आमच्याकडे पुरावे होते, आम्ही सांगत होतो धांदली झालेली आहे, चोरी झालेली आहे, पण आज राहुल गांधींनी पुराव्यानिशी सिद्ध सिद्ध करून दिलंय. आमचा प्रश्न कोणाला वैयक्तिक नाहीये, कोण वैयक्तिक याचं उत्तर देऊ पण नका. प्रश्न इलेक्शन कमिशनला विचारले गेलेत, इलेक्शन कमिशननी त्याच्यावर उत्तर द्यावं. आणि म्हणून माझ्या बंधू भगिनींनो एक लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचलं तर आपलं आरक्षण वाचेल, आपली लोकशाही वाचली तर आपण या व्यवस्थेमध्ये धर्मसत्तेच्या बाहेर राहू. धर्मसत्ता राज्यसत्ता ताब्यात घेण्याचा प्रयत्न करते, धर्मसत्ता राज्यसत्ता ज्या दिवशी ताब्यात घेईल लक्षात घ्या चातुर्वर्ण्य परत येईल. मी उगाच ओरडत नाही. आपण सगळे आपले पूर्वज हे चातुर्वर्ण्याला बळी पडलेली लोक आहेत. मी जातीने वंजारी आहे, पण मी आज साहेबांसमोर सांगतो की मला मनुवादाविरुद्ध राग काय, मी एवढा का चिडतो? तर मी ज्या सोसायटीत राहायचो त्या सोसायटीमध्ये माझ्या आईला कधीच हळदी कुंकवाला बोलवायचे नाहीत. ही मानसिकता ही आधुनिक महाराष्ट्राची मानसिकता असेल तर ती तुम्हाला मान्य आहे? त्याच्या विरोधात तुम्हाला मला उभं राहून झगडावं लागेल. आपल्याला फुलेंचे विचार स्वीकारावे लागतील. आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की या धर्मसत्तेविरुद्ध पहिल्यांदा कोण उभं राहिलं? पहिल्यांदा उभे राहिले शिवाजी महाराज. आमचा प्रश्न हाच आहे की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे कोण? त्यांना आपण विरोध करणार की नाही? मला हात उंचवून सांगा. फुलेंना दगड मारणारे कोण? त्यांना आपण विरोध करणार का नाही? हात उंचवून सांगणार. तुमच्या माझ्या सारख्या ओबीसींचा पहिला आवाज कोण होते? महात्मा ज्योतिबा फुले. आणि फुलेंना आदर्श मानत संविधान लिहिले गेलेलं आहे. त्यामुळे हे संविधान हाच आपला धर्मग्रंथ आहे आणि तो वाचवण्यासाठी आपल्याला प्राणपणाने लढावं लागेल.
आणि म्हणून अधिक न बोलता ही यात्रा ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय महत्वाची यात्रा आहे. जाती जाती हे बटेंगे काटेंगे वगैरे ना, हे नाटक आहे, यांचा धोरणच आहे बाटेंगे और काटके फेक देंगे. आपल्या मध्येच भांडणं लावायची आहेत. बारामतीला आंदोलन, बारामतीला आंदोलन, धनगरांना आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये. कुठे आरक्षण? तुम्हाला आरक्षण द्यायचंय ना, पन्नास टक्क्याची भूमिका जाहीर करताना की सर्वोच्च न्यायालय पन्नास टक्के सांगितलंय, पन्नास टक्के सांगितलंय, जा लोकसभेमध्ये पन्नास टक्क्याचं आरक्षण फिरवून घ्या आणि करा सत्तर टक्के. कोणी अडवलंय तुम्हाला? तुम्हाला पाहिजे ते निर्णय तुम्ही लोकसभेत बदलून घेता. मी जाता जाता त्याचं उदाहरण देतो. मध्यंतरी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की निवडणूक आयोग हे निपक्षपातीपणाने चाललं पाहिजे आणि म्हणून बनवताना विरोधी पक्षनेता, पंतप्रधान यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश त्याचे सदस्य असलं पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केलं. ते जाहीर केल्यानंतर यांनी या सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय लोकसभेत नेला आणि लोकसभेत नेऊन त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना या समितीत स्थान नाही असा लोकसभेने ठराव पारित करून घेतला. त्याच्याने झालं काय? त्याच्याने झालं असं की पहिल्यांदा ह्यांना पाहिजे तो आयुक्त निवडणूक आयुक्त झाला, त्याचं नाव होतं राजीव. परत तुम्हाला आठवण करून देतो की आपला पक्ष फोडला, शिवसेना फोडला, याला मान्यता देण्याचं काम कोणी केलं तर त्यात राजीवने केलं. त्यांचा हा कट त्यांच्या मनामध्ये आधीच शिरला होता की जर आपला निवडणूक आयुक्त बसला तर महाराष्ट्राचं सत्तांतर आपल्याला प्रोटेक्ट करता येईल, आपल्याला पक्षांतर बंदी कायदा गटारात टाकता येईल आणि करण्याचं काम आपण नेमलेला निवडणूक आयुक्त करेल. आणि त्याच निवडणूक आयुक्ताच्या नेतृत्वाखाली हा पक्ष म्हणजे हे जे वोटिंगची धांदली झाली आहे ती ह्याच निवडणूक आयुक्ताच्या नेतृत्वात. जर तुम्ही तो कायदा बदलू शकता तर आम्हाला कुठला सांगता पन्नास टक्क्याचा कायदा? आज आमची मागणी आहे, तुम्ही म्हणता ना डीएनए ओबीसीचा आहे, मग वाढवा आरक्षण आणि न्या सत्तर पंच्याहत्तर टक्क्यावर, आमचं आरक्षण कमी ठेवा. आमचं म्हणणं हेच आहे की आम्ही ओबीसी कोणाच्या ताटातलं ओढत नाही आणि कोणाच्या ताटात गेलं तर त्याला नजरही लावत नाही. आमची मागणी आहे आज या संमेलनात की मराठ्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे, द्या.
नुसती बडबड करू नका आणि जाती जातीमध्ये भांडणं लावू नका. तुम्ही एवढंच करू शकता, कारण का तुम्हाला अखेरीस धर्मसत्तेच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांनाच वंचित ठेवायचं आहे. पण तुमचा हा दुष्ट हेतू आम्ही सफल होऊ देणार नाही. तुम्ही तुम्हाला आम्ही अडवत राहू आणि त्यासाठीच ही निघालेली मंडळ यात्रा यशस्वी करा, एवढंच या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.